आता मस्त मोबाईल बघत बसते, मम्मीला फोन करते, मम्मी सोबत बोलते. आता घरी कोणी नाही.
अय अंकिता, अंकिता.
काय हो?
अय अरे, शर्टाला गुंडी लावला का गावात जायला? शर्ट नाही मला, टी शर्ट जाय काय गावात मी?
आम्ही काय तुमच्या संग काय गुंड्या लावायला लग्न केलंय काय?
मग काय गावातल्या कोण गुंडी लाव का? ह्याला गुंडी लावून दे मला.
लय का रे ह्या बाबाचा.
तासभर नुसतं हा नुसता मोबाईल बघतीस. पटकून लावून दे मला, जायचं गावात.
शर्टला गुंडी लावते, गुंडी लावता लावता मम्मी सोबतच बोलते. आता मम्मीलाच फोन करते. हॅलो, काय करते? जेवले का? हा, मी पण जेवले. हा, परी हाय खेळती. अगं ठेव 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 फोन. मी त्यांचा अख्खं शर्ट शिवलं गुंडी शिवायचं ना. अयो, आता काय करायचं? आता मी काय करते, एवढं शर्ट शिवलंय ना, आता त्यांच्यावरच घालते. आता माझ्या कोण चूक झाली ही, ते बाबा मला लय शिवेली. आता मी ना त्यांच्यावरच घालते ही शिवलंय शर्ट. त्यांना आवाज देते. ओ, इकडे या.
काय रे? झाले की माझंच गुंडी लावून?
हा, लावली बघा पण. हा, मी शिळी सुटली तेवढी बांधून येते.
हा हा लवकर ये.
आयला बायांना कामं सांगितली की बाया एक काम सोडून दुसरीच. तर मोबाईलमध्येच काय आहे काय नो, मोबाईल दिल्यापासून तर अवघडच झाले.
हा काय इंस्टाग्राम इंस्टाग्राम चालूच आहे यांचं. हे. अरे बाबा ये, दे लावून मला पटकून गुंडी. हा धर.
अहो, हे काय केलंय तुम्हाला? असं शिकवलंय का शिवायला? हा,
अरे बाबा, अरे काहीच नाही केलं मी, फक्त तो दिले तसंच ठेवलं, तो मोबाईल बघतोय.
मग हे कोणी शिवलंय?
आणि मी काहीच नाही केलं, म्हणजे मी फक्त हातात तो धरले तसंच आहे हो. अयो,
गुंडी शिवायची सोडून इकडे शिवलंय. गुंडी बसवायचं कोण?
मला नाही बा माहिती, मी नाही शिवलं, तोच शिवला असेल.
मी नाही शिवलं, तुम्ही शिवलंय.
शिवला असेल बा.
लय अवघड आहे बुवा. मी नाही शिवलं.
चल बाई, आता आंघोळीला जाते, आंघोळ करते, कपडे घेते. अगो बाई, शॅम्पूच नाही काय बाई, ह्यांना उठवायला लागेल, शॅम्पू आणायला लावावं लागेल गावात. आंघोळ करायची, शॅम्पूच नाही. त्यांना उठवते, तिकडल्या घरात झोपल्यात वाटते. आता मला शॅम्पू लागती तर ही आता शॅम्पू आणण्यासाठी उठायचंच नाही. आता मलाच काहीतरी अक्कल चढावं लागेल. मी आता शेजारीचं नाव सांगते आणि तिला शॅम्पू लागते म्हणून सांगते, म्हणजे उठते.
हो, मला डोकं धुवायला शॅम्पू आणा ना, उठा ना.
ए अरे आता दहा वाजल्यातला का तू कुठं इतक्या लवकर आंघोळ करते काय? आणि झोप.
अहो मला डोकं धुवायची, स्वयंपाक करायचा, उठा ना.
ए जाती भांड्याचं साबण लाव काय ना त्यांनी केस चांगले निघत भांड निघत तशी.
अहो ती शेजारी डोकं धुवायला शॅम्पू मागते, उठा.
कुठे? हा कुठे?
आली होती मागाशी घरी, मला म्हणले
तुला कळत नाही का बाजारातून शॅम्पू आणायच्या इशीस?
मला म्हणले डोकं धुवायला शॅम्पू नाही, म्हणजे शॅम्पूच संपली.
अजिबात नाही. मी वीस शॅम्पू घेऊन आलो, तिला म्हणा आत्ता आणून देतो. हाय घरात म्हणा नवऱ्याच्या कपाटात झाल्या, तिला म्हणा जाऊन आलो दोन मिनिटात जाऊन.
काय बाबा आहे बाई, मला डोकं धुवायचं म्हणले म्हणतो भांड्या साबण धु, आणि बायाचं नाव सांगितलं की नाही नाही मी आणतो म्हणतात. काय बाई माझं नशीब असलं.
काय केलंय काय की मला कालवण खायला?
अहो गावाची शेंगा केल्या,
ए बाबा ते मला अजिबात आवडत नाही अजिबात.
मग तुम्हाला बेसन कधी ते.
हा मग मला बेसन कर, लवकर कर. शर्टाला एक तर गुंडी लावताना काय ना खाली खाली पाटकून कर, मला जेवून जायचंय गावात काम आहे माझं.
हा हा लगेच करते, लगेच करते.
हा
हा हॅलो, हा बोला मम्मी. हा कोण मेलय? वड्याकडचा बाबा वय. हा वय. अगं अगं ठेव ठेव फोन ठेव. आधीच मीठ टाकलं होतं, परत डबल मीठ टाकलं. आता काहीतरी करावं लागेल मला, आता मला नाही ह्या बाबा बोलावं लागेल काहीतरी. ओ ओ इकडे या ओ.
काय रे
ते तुमच्या चवीनुसार मीठ बघा बरं, त्यात टाका बरं.
आता मीठ मीठ टाकू होता, स्वयंपाकच मी केला असता की मग.
नाही ती मिठाचं बघा, तुम्हाला लय खारट जमत नाही ना.
बर बर. आयला आपल्या बाप मी आपण आईच्या काळात कधी स्वयंपाक नाही केला आणि बाया म्हणते मीठ टाक. माझ्या अंदाजी एवढं मीठ हा नाही झालं. ओके मिठाचं काम तर झालं एक. तिला काय वाटलं आपल्याला स्वयंपाक येत नाही काय? हे विषय हार्ड आहे आपला. कसं बेसन गट होते घरात हे असंच पाणी म्हणून. ओके नाद खोळा रे आपल्या बेसनाचा नाद खोळा रे.
टाकलं का हो मीठ?
आणि मग मीठच टाकले मी एकच मिनिट.
बघू चहा खायला मला.
ओय टेस्टेड होणार आज केलं मी.
बया काय खराट गोट केलंय, पंधराच मीठ टाकायला लावलंय.
अरे खरंच मी फक्त एवढंच मीठ टाकले.
आपण माझं खराट गोट केलंय.
मिठात एवढी पावर आहे, एवढं टाकलं तरी खराब होतं.
आता मला काय माहिती तुम्ही उष्ण टाकलं का एवढं टाकलंय, मी बघाय होते का?
आता गप आता गप की खायचं. मला ना काम दुसरं काम आहे तर गावाला शेंगा नाही आवडत त्याच खायच्या, नंतर दुसरं काही करणार नाही.
आता काय करते, खाईन मग आपला मी काय करते.
हा खा मग.
हा मला विचार पडलाय, एवढीशा मिठाची इतकं खराट होतंय, मला हप्त्याला मिठाची पुडी कशाला लागेल, मला वर्षाला मिठाची पुडी लागल ना. काय बायांचं लय अवघड आहे का, फेकून देते काय ना बायको मिठलं हे एका मिठली.